तर मग आपल्या या प्रवासाची सुरुवात एका इंटरेस्टिंग प्रश्नाने करूया काय? महाराष्ट्राचं एव्हरेस्ट कोणतं हे माहीत आहे का? याचं उत्तर आपल्याला या सफरीच्या शेवटी नक्की मिळेल. आपली ही सफर सुरू होते महाराष्ट्राचा कणा म्हणजे सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधून. याच रांगांमध्ये आपली सगळी शिखरं वसलेली आहेत. हे नुसते दगडमातीचे डोंगर नाहीत बरं का, तर ते इतिहासाचे जिवंत साक्षीदार आहेत. प्रत्येक शिखरावर, प्रत्येक गडकिल्ल्यावर शौर्याच्या, श्रद्धेच्या आणि निसर्गाच्या अगणित कथा दडलेल्या आहेत.
चला तर मग आता आपली चढाई सुरू करूया. आपण सुरुवात करणार आहोत दहाव्या नंबरच्या शिखरापासून आणि हळूहळू वर चढत जाणार आहोत थेट पहिल्या नंबरपर्यंत.
आपल्या यादीतल्या दहाव्या क्रमांकाच्या शिखराची उंची आहे समुद्रसपाटीपासून बरोबर बाराशे पंच्याण्णव मीटर. आणि हे शिखर म्हणजे नाशिक जिल्ह्यातलं ब्रह्मगिरी. याचं महत्त्व फक्त उंचीत नाहीये, तर हे पवित्र गोदावरी नदीचं उगमस्थान आहे आणि त्यामुळेच याला एक वेगळंच खूप मोठं आध्यात्मिक महत्त्व आहे. चला आता आणखी थोडं वर जाऊया, तेराशे बारा मीटर उंचीवर. आणि हे शिखर तर इतिहासाच्या शौर्यानं अक्षरशः भारलेलं आहे.
हे शिखर म्हणजे पुण्याचा अभिमान, सिंहगड. गड आला पण सिंह गेला हे शब्द कानावर पडले ना की अंगावर अक्षरशः काटा येतो. तानाजी मालुसरेंच्या पराक्रमाची ती गाथा या शिखरावर आजही जिवंत वाटते.
आता आपण अशा काही शिखरांकडे वळतोय जे केवळ डोंगर नाही आहेत, तर एका महान साम्राज्याचे ते साक्षीदार आहेत.
आणि इथे बघा, दोन बलाढ्य गडकिल्ले, राजगड आणि रायगड. राजगड जो आहे तेराशे शहात्तर मीटर उंचीवर, तो होता मराठा साम्राज्याची पहिली राजधानी. आणि मग रायगड तेराशे छप्पन्न मीटर उंचीवर, तो बनला छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य राजधानी. म्हणजे बघा, एकाने स्वराज्याचा पाया रचला तर दुसऱ्याने त्यावर कळस चढवला. आता आपण पोचलो आहोत चौदाशे तीन मीटर उंचीवर. हे ते शिखर आहे जिथून महाराजांच्या त्या दिग्विजय प्रवासाची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली.
हा आहे तोरणा किल्ला, ज्याला प्रचंडगड असंही ओळखलं जातं. विचार करा, शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी जिंकलेला हा पहिला किल्ला. स्वराज्याचं तोरण खरं तर ह्याच गडावर बांधलं गेलं.
आपली चढाई थांबलेली नाहीये, सुरूच आहे. पाचव्या नंबरवर आहे नाशिकजवळचं सप्तशृंगी, देवीचं एक प्रसिद्ध शक्तिपीठ आणि लाखो भाविकांचं श्रद्धास्थान. आणि मग चौथ्या नंबरवर येतो हरिश्चंद्रगड. अरे वा, त्याचा तो रौद्र कोकणकडा ट्रेकर्ससाठी एक मोठं चॅलेंज आहे आणि निसर्गप्रेमींसाठी तर एक अविस्मरणीय अनुभव.
चला, आता आपण एकदम अंतिम टप्प्यात आलो आहोत, सह्याद्रीच्या तीन सगळ्यात उंच, सगळ्यात भव्य शिखरांकडे.
जरा या स्लाइडवर नजर टाका. हे आहेत महाराष्ट्रातले टॉप तीन. त्यांची उंची बघितल्यावरच त्यांच्या भव्यतेची कल्पना येते, नाही का? आणि स्पर्धा बघा किती जवळची आहे.
तर मग तिसऱ्या क्रमांकावर आहे मुल्हेर, उंची पंधराशे एकोणपन्नास मीटर आणि दुसऱ्या क्रमांकावर आहे साल्हेर, उंची पंधराशे सदुसष्ट मीटर. विशेष म्हणजे हे दोन्ही भव्य किल्ले नाशिक जिल्ह्यातच आहेत.
आणि आता महाराष्ट्रातलं सर्वोच्च शिखर, त्याची उंची आहे एक सहा चार सहा सोळाशे सेहेचाळीस मीटर. अगदी बरोबर. महाराष्ट्राचं एव्हरेस्ट आहे अहमदनगर जिल्ह्यातलं कळसुबाई शिखर. सोळाशे सेहेचाळीस मीटर उंचीवर असलेलं हे शिखर म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा जणू मुकुटमणीच आहे.